पहिल्या वर्षाला एक एकराचा प्लॉट होता. त्यावेळेस सुरुवातीला 5 लाख रुपये झाले. दुसऱ्या वेळेस 9 लाख झाले. तिसऱ्या वर्षी पुन्हा ही 2 एकर दोन्ही प्लॉट झाले, त्याच्यावर 14.5 लाख झाले. आणि चौथ्या वर्षी 22 लाख. आम्ही 6 वर्षात ह्या द्राक्षाच्या जीवावर सगळं डेव्हलप झाले. द्राक्ष जवळजवळ आतापर्यंत 3.5 एकर जमीन घेतली, बांधकाम झालं. कारण यावर्षी तेवढा दर मिळालाय म्हणून काय दरवर्षी असं नाही. शेती म्हणजे काय असं फिक्स असेल तेवढं टाकलं. आता मी याला जवळजवळ 2.5 लाख रुपये खर्च केला. ही जर 40 रुपये दराने गेला असतं तर मग काय राहतं? बऱ्याच शेतकऱ्यांची कथा आहे. आता समजा थोडं जरी आभाळ आलं तर व्यापारी लगेच दर पाडते. शेतकरी खिशाला जळ लागत नाही आणि मालाला एक नंबर क्वालिटी. हे जे कडक आहे खाताना तुम्हाला खारकवणी जे माल लागतो ती त्याच आहे काम कार्बनचं. काही खर्च केल्याशिवाय तर उत्पन्न निघत नाही. काही लोकांचं काय म्हणणं असतं, ह्याला माल येऊ द्या, माल आल्यानंतर भेसळ टाकू, शेणखत टाकू, असं नाही करायचं. त्या झाडाला पाहिजे तेवढं सगळं द्यायचं अगोदर. त्यानं माल कमी देईल जास्त देईल, त्याच्यावर नाराज झालं की मग सगळं नाराज.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी मुकेश. या विशेष व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, द्राक्षेचं हार्वेस्टिंग चालू आहे. खरं तर द्राक्षेमध्ये अनेक शेतकऱ्यांनी चांगले पैसे मिळवले, चांगले उत्पन्न घेतले, पण त्यासोबत द्राक्षेमध्ये अनेक अडचणी आहेत. तर त्या असंख्य अडचणीचा सामना करत शेतकऱ्याला त्या ठिकाणी द्राक्षेतून चांगले पैसे मिळतात. खरं तर एक वर्ग असा देखील आहे की द्राक्षेमुळे त्यांनी चांगल्या पद्धतीने पैसे मिळवून चांगली जमिनी घेतल्या, बंगले घेतलं, गाड्या घेतल्या. हा एक बाजू झाली. दुसरी बाजू सांगायला गेली तर ह्या द्राक्षेमुळे अनेक शेतकरी कर्जबाजार देखील झाले आहेत. खरं तर मी आता ज्या ठिकाणी आहे ते म्हणजे पंढरपूर तालुक्यातील रोपळे गावातील आबासाहेब गायकवाड यांच्या द्राक्षाच्या शेतीमध्ये आहे आणि माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता द्राक्षाची हार्वेस्टिंग चालू आहे. अतिशय छान पद्धतीचा दर या शेतकऱ्यांना मिळाला आहे, पण छान दर मिळाले पाठीमागे यांची द्राक्षे सुद्धा तशाच पद्धतीची टॉपची द्राक्षे या शेतकऱ्यांना आणली आहे. खरं तर अनेक शेतकरी आपली द्राक्षे एक्सपोर्ट करत असतात. खरं तर आता गायकवाड साहेब आपले द्राक्षे लोकलच्या मार्केटला भोपाळला हे द्राक्षे खरं तर विकून चांगल्या पद्धतीचे पैसे या गायकवाड साहेबाला होणार आहेत. खरं तर त्यांचा मुलगा संस्कार सुद्धा अगदी चांगल्या पद्धतीने या शेतामध्ये काम करतोय. तुम्ही बघू शकताय संस्कार सुद्धा अगदी वजन काट्यावरती थांबून या द्राक्षेचं वजन करतोय. किती किलोपर्यंत कॅरेट भरलं पाहिजे संपूर्ण वजन अगदी संस्कार आपल्या त्या ठिकाणी करतोय. पण प्रामुख्यानं या द्राक्षेमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे विशेष सांगायचं झालं तर या द्राक्षी जर तुम्ही मण्याची साईज बघितली तर अतिशय लांब अशी मण्याची साईज झाली. एक द्राक्षीचा घड जवळपास 800 ग्रॅम पासून 1 किलो पर्यंत 1200 ग्रॅम पर्यंत द्राक्षीचा घड त्या ठिकाणी वजन भरले. खरं तर कशा पद्धतीने या द्राक्षीचं सूक्ष्म नियोजन केलंय ते गायकवाड साहेब आपल्यासोबत आहेत. गायकवाड साहेब, खरं तर आमच्या विशेष व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि प्रथम सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या प्रेक्षकांना एकच अपेक्षा असते किंवा एक उत्सुकता असते की दर किती मिळाला?
दर 65 रुपये किलोने.
65 रुपये किलो.
किलो.
बर, काय चालेल मार्केट बाहेरच बघितलं तर एकूण मार्केट?
बाहेरचं मार्केट 50 ते 55-60 पर्यंत चालू आहे सरासरी आता.
बर, खरं तर तुमची मी संपूर्ण ज्यावेळेस द्राक्षे करत होतो, व्हिडिओ शूटिंग घेत होतो, व्हिज्युअल घेतो, अतिशय द्राक्षे तुमची फ्रेश दिसत होती. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचा जो मनी होता तो प्रत्येक मनी एक साईज असायचा, वरच्या शेंड्यापासून खालच्या ह्याच्यापर्यंत आणि प्रत्येक ह्याच्या खरं तर त्या नियोजनापर्यंत आपण खरं तर प्रामुख्याने जाणार. किती क्षेत्र आहे सगळं हे?
क्षेत्र 2 एकर आहे.
2 एकर क्षेत्र आहे.
2 एकर.
कधीपासून द्राक्षाची लागवड करताय, म्हणजे कधीपासून अनुभव?
6 वर्ष पूर्ण झाले, आता 6वं पीक आहे हे बागेचं.
बर बर, 6 वर्ष झालं.
6 वर्ष.
बर, काय होतं सुरुवातीला द्राक्ष कार्य का सुरुवातीला ज्या लावली होती?
सुरुवातीला लावायला काय, आता सुरुवातीला तसं दर कमीच होता.
आता ह्या 2-3 वर्षात पुन्हा अनुभव येईल तसं थोडं फरक पडत चालला.
बरं बरं 6 वर्ष. खरं तर मी आता सुरुवातीला ज्या पद्धतीने उल्लेख केला द्राक्ष शेतीमध्ये की अनेकांनी द्राक्षावरती शेती घेतल्या, बंगलं बांधलं, पण दुसरा वर्ग बघितलं कर्ज बाजार देखील झाला. कशामुळे होत असलं वाटतंय?
काय थोडंसं नियोजन आणि पाण्याची, जमिनीचं.
हा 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 तर अगदी सूक्ष्म नियोजन सुद्धा अतिशय महत्वाचं असतं.
पाण्याचं नियोजन.
हा, 6 वर्ष झालं तुम्ही द्राक्ष शेतीमध्ये काम करता चांगल्या पद्धतीनं. खरं तर नियोजन हुकल्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान होतं असं वाटतंय तुम्हाला बाकीच्या?
नियोजन होतं म्हणजे त्याची जे का नियोजन करायचं आहे त्याला समजा एक पाणी 2 तास तेवढंच दिलं पाहिजे. काही जणांचं ऊसासारखं पाणी देते, ते 5 तास 4 तास सोडते, ती पण रिकाम भिजवतं.
हा हा
आणि जमिनीचा निचरा होईल असंच पाणी सोडलं पाहिजे.
बरोबर आहे. हा, कारण पाण्याचे नियोजन सुद्धा अतिशय महत्वाचं आहे.
पाण्याच्या नियोजनावर पाणी जादा झालं तर ती ममी होतं.
तुमचं कसं नियोजन असतं पाण्याचं?
आम्ही एक दिवसाआड 2 तास पाणी देतो धरल्यापासून बाग.
धरल्यापासून कंटिन्यू?
कंटिन्यू एक दिवसाआड पाणी 2 तास.
म्हणजे साईज मोठी झाली तर वाढवायचं पाणी असं काय आहे?
काहीच काहीच नाही, फ्लॉवरिंग मध्ये फक्त पाणी थोडंसं कमी करायचं.
बर, कंटिन्यू दिसाड.
कंटिन्यू एक दिवसाआड 2 तास पाणी द्यायचं.
बरं बरं सुरुवातीला सगळ्यात महत्वाचं असते म्हणजे बेसल डोस टाकणं अतिशय महत्वाचं असते. त्यासोबत शेणखत सुद्धा तेवढंच महत्वाचं असते. काय काय टाकले बेसल डोस
आम्ही शेणखत ह्याला दरवर्षी एक 6 डम्पिंग खत घालतो एकरी.
एकर शेताला? हा.
12 डम्पिंग शेणखत दरवर्षी घालतो.
म्हणजे एक कॅरेट एक कॅरेट इकडे पडत असेल.
एक कॅरेट एक कॅरेट.
20-20 किलोचं पडत असेल.
हा, 20 किलोचे एक कॅरेट इकडे इकडे पडत.
म्हणजे एका झाडाला 40 किलो.
एका झाड नाही नाही, एका झाडाला 20 किलो.
एका झाडाला 20 किलो.
इकडे एक 20 आणि इकडे एक 20 म्हणलं तर त्याचं आणि त्याचं ह्याचा 20-20 किलोच पडतात.
हा हा बरोबर आहे.
40 किलो नाही.
आणि त्या बेसल डोस मध्ये तुम्ही मिक्स काय करता, कोणती?
बेसल डोस मध्ये काय 10-26 असते, पुन्हा पोटॅश असते, SOP असते, पुन्हा हे जे किट एक असतं, कॅप्सूल किट म्हणून एक येतं, ती एक असते.
खरं तर बेसल डोस अतिशय महत्वाचा तुम्ही सांगितल्याबद्दल बेसल डोस तुम्ही टाकला, इतर शेतकरी पण त्याच पद्धतीने तुमचं बघून काय शेतकरी टाकतील पण.
टाकते.
हा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या त्या स्प्रेचं नियोजन, स्प्रेचं शेड्यूल अतिशय महत्वाचं असतं. लय खर्ची काय काय कसं आहे पीक सगळं?
नाही, खर्च केल्याशिवाय तर उत्पन्न निघत नाही. काही लोकांचं काय म्हणणं असतं, ह्याला माल येऊ द्या, माल आल्यानंतर बेसळ टाकू, शेणखत टाकू, असं नाही करायचं. त्या झाडाला पाहिजे तेवढं सगळं द्यायचं अगोदर. त्यानं माल कमी देईल जास्त देईल, त्याच्यावर नाराज झालं की मग सगळं नाराज होतं.
हा, म्हणजे आधी सुरुवातीपासून त्याला दिलं पाहिजे.
सुरुवातीपासून त्याला जे पाहिजे द्यायचं, त्यानं माल देऊ ना देऊ काय काय करायचं. मग काय जणांचं म्हणणं कसं असतं, माल आता ह्या वर्षी काही लोकांना माल कमी आहे, मग आपण बी जरा माल बघूनच खर्च करू.
हा हा हा
तसं नाही करायचं, त्या झाडाला पाहिजे ते द्यायचं.
बरोबर.
त्याला समाधानकारक दिलं तर ते आपल्याला समाधानकारक देते.
बरोबर आहे, कारण मार्केटचा पुढचा अंदाज कोणाला माहित नाही, कसं ते कोण आपल्या हातात आहे,
तसा अंदाज बांधायचाच नाही. पिकवायचं, फुल कॅपॅसिटी पिकवायचं, ते फुल कॅपॅसिटी आपल्याला देते.
बरोबर आहे. खरं तर ह्याच्यासोबत जे आपण सगळे स्प्रे टाकत असतो यासोबत जमिनी पण सुपीकता चांगली राहिली पाहिजे.
सुपीकता राहण्यासाठी मग आपण सॉइल वापरतो साहेबाचं, धीरज कदम साहेबाचं छाटणीच्या वेळेस खरड छाटणीला पण आम्ही 1 लिटर सॉइल वापरतो एकरी.
सॉइल, हा.
सॉइल त्यांचं. आणि पुन्हा मलाई छाटणीला पण सॉइल वापरतो.
मग काय कसं सॉइल काम करतं ते?
सॉइल जे आपण ह्युमिक सोडतो रेग्युलर दुकानातलं, ती ह्युमिकचे कमतरता भरून काढतो. ह्युमिक आम्ही सोडतच नाही, 5 वर्ष झालं ह्युमिक ऍसिड वापरलं नाही बघा.
हा हा ते सॉइल कसं वापरायचं शेतामध्ये?
एकरी 1 लिटर सोडायचं ड्रीप मध्ये.
बरं, ते कधी ते टायमिंग काय सोडायचं?
टायमिंग काय, आता खरड छाटणीला एकदा. आता समजा छाटणी केली, एक छाटणीच्या आधी 8 दिवस सोडून द्यायचं, म्हणजे मुळी सगळी ऍक्टिव्ह होती खालनं.
बरं बरं सॉइल अतिशय महत्वाचं आहे ह्याच्यामध्ये द्राक्ष.
सॉइल 100% महत्वाचं.
हा, तुम्ही कधीपासून वापरताय?
आम्ही 5 वर्ष झालं वापरतो.
5 वर्ष झालं वापरताय.
5 वर्ष बस. जशी त्या धीरज साहेबाच्या ह्याच्या मार्गदर्शनाखालीच यशस्वी आम्ही मोहोळवरून रोप आणले. त्यांचं सॉइल आहे, सॅल्वर आहे, कार्बन आहे, भूधन आहे, पोटॅश आहे.
हा, त्यांचे प्रोडक्ट तुम्ही आपल्या द्राक्षामध्ये वापरले?
हा, त्यांचे प्रोडक्ट आपण द्राक्षामध्ये वापरतो. 5 वर्ष झाले.
आता खरं तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला पसंत पडल्या द्राक्षामध्ये तुमच्या बरं का, घडाची साईज पण आपण बघितली. ही मनी जर बघितला तर अतिशय देखणा मनी दिसतोय. शायनिंग पण चांगली आहे, कलर पण चांगला आहे ह्याचा. हे कशामुळे एवढं भारी वाटते दिसते?
ह्याला नॅचरल गळ भरपूर महत्वाचे.
हा हा
नॅचरल गळ आणि युरियाचं स्प्रे फ्लॉवरिंग मध्ये त्याची जास्त गरज आहे.
हम्म हम्म हम्म. हा हा
नॅचरल जेवढी गळ होईल तेवढा पॉईंट येतो.
बर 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 पॉईंट अतिशय महत्वाचा असतो. एका झाडाला किती साधारणपणे तुम्ही धरता, किती घड पाहिजे एका झाडाला?
एका झाडाला साधारण 25 ते 30 गड पाहिजे.
30 घड पाहिजे. आणि त्या घडावरती मनी किती पाहिजे एका घडाला?
मनाची संख्या 70 ते 80 पाहिजे एका घडात.
एका घडाला. बरोबर, कारण ते सगळं सूक्ष्म नियोजन त्या ठिकाणी पाहिजे.
तेच.
याच्यामध्ये तुम्ही कोणते स्प्रे टाकले ह्याच्यात किंवा काय डोस टाकला, काय टाकले ह्याच्यात?
ह्याला डोस नाही टाकला, ह्याला स्प्रे झाले.
कोणते?
धीरज कदमचं ह्याच्यात सॉईल म्हणून स्प्रे मिळतो त्यांचं. 1 लिटरला साधारण एक 2 ते 3 मिली फ्लावरिंगच्या स्टेजला आणि सेटिंगच्या स्टेजला वापरलं जातं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे काय होतं, घडाची साईज आणि मण्याची लांबी वाढायला चालू होते.
हम्म, हम्म.
जमिनीतनं सॉईल मुळे चालण्यासाठी सोडलंय. पुन्हा कार्बन आहे ते ह्याच्यावरची लस्टर आले, ते लस्टर सोडले, ते लस्टर येतं कार्बन.
हा हा बरोबर हा.
आणि त्याच्यावर नंतर पुन्हा पोटॅश सोडले.
हम्म, हम्म.
पोटॅश म्हणजे आपलं 0-0-50 असेल आणि 0-52-34 असेल, पुन्हा पोटॅशियम सोनाईट असेल, त्याची सगळी कामं त्यांचं पोटॅश करतं.
बर बर त्या पद्धतीने नियोजन असतं. कधी साईड म्हणजे या भागामध्ये येतात का, कधी भेट होती का त्यांची इथं?
त्या पद्धतीने. होते की, ती खुद्द आमच्या गावचीच राहणार आहे.
बर बर हा, त्यामुळे इथे त्यांचं सारखं हे असेल. का तर सगळ्यात महत्वाचं कॅनोपी पण चांगली राहणं महत्वाचं असतं.
ती सॉइलचं काम आहे ना तेवढं, म्हणजे मुळे खाली जर ऍक्टिव्ह असेल तर तुमचं ही शेंडा थांबणं शक्यच नाही.
हा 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 बर, कारण पानं तुमची बघितली तर अतिशय सगळी हिरवीगार पानं आहेत. अजून सुद्धा कुठं तुमच्या पानामध्ये कुठला डाग दिसत नाही.
काहीच नाही, काहीच नाही.
हा, किती पानं हिरवीगार असणे किंवा पानामध्ये चकाकी असणे किती महत्वाचं आहे यासाठी?
सगळं तर काम पानच करते.
हा हा हा
सूर्यापासून जे अन्नद्रव्य तयार करणार ते पानच करणार आहे. जे पोचवतं त्या मुळेला पानच पोचवतं.
बर बर
त्यामुळे पान जेवढं फ्रेश राहील तेवढं तुमचा माल क्वालिटीचा येणार.
बरोबर. तर माल क्वालिटी सोबत मालाचं वजन देखील महत्वाचं. आता आपण बघितलं तर 800 ग्रॅम पासून 1200 ग्रॅम पर्यंत सुद्धा वजन हे झालं होतं. वजन वाढण्यासाठी तुम्ही काय केलं प्रामुख्याने?
वजन वाढण्यासाठी ते कार्बन, हे सॉइल, कार्बन आणि भोजन हे तीनचं महत्वाचं, भरपूर महत्वाचं काम आहे.
कुठं आणता औषध सगळे?
ही आमच्या गावात पोच करतात धीरज कदम.
गावामध्ये तुमच्या शेतामध्ये पोहोचवतात?
गावामध्ये शेतामध्ये पोचवतात, घरपोच करतात.
बर, काय लय खर्चिक आहे कसं आहे सगळं?
नाही, तसं लय खर्च नाही. बाकीचं बॅगा आता 5 आणि 6 हजाराला आणण्यापेक्षा त्यांचं 43 रुपयाला कॅन्ड आहे.
बर बर हा.
25 लिटरच येत.
हम्म, हम्म, हम्म.
एका प्लॉटला 5 वेळा सोडता येत आणि एक बॅग आणलेली एका प्लॉटला 3 वेळा सोडायला लागते.
म्हणजे शेतकऱ्याला कशाला पण झळ लागत नाही इथं.
शेतकरी खिशाला जळ लागत नाही आणि मालाला एक नंबर क्वालिटी.
मालाला क्वालिटी अतिशय महत्वाची, कारण माल क्वालिटी.
आता हे जे कडक आहे खाताना तुम्हाला खारकवणीचे माल लागतो, ते तेच आहे काम कार्बनचं.
हा. बर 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 हा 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 ते त्यातून त्यांच्या औषधातून तुम्हाला मिळते इथं.
त्यांच्या औषधातून आपल्याला
खरं तर भारी शेतकऱ्यासाठी म्हणजे द्राक्ष.
शेतकऱ्यांनी ती कार्बन, सॉइल, भूधन जे आहे ते कंपल्सरी वर्षाला वापरलंच पाहिजे.
हा हा हा
मी त्यांचं दरवर्षी एक 20 लिटर पोटॅश वापरतो, 10 किलो कार्बन वापरतो, 5 लिटर सॉइल वापरतो असं आणि सॅल्वर एक 2-3 लिटर लागतं.
पण ते कसं कुठल्या स्टेजला वापरता तुम्ही, जरा थोडक्यात सांगा की आम्हाला.
सॅल्वर जे आहे ते फ्लावरिंगच्या स्टेजला वापरायचं, म्हणजे घडाची लांबी वाढते. आणि पुन्हा ज्याला जी खालनं सोडायची कार्बन जे आहे ती पुन्हा ज्याला पाणी पिल्यानंतर वापरायचं. कार्बन 3 वेळा द्यायचं. एकदा पहिल्यांदा 2-2 किलो द्यायचं, पुन्हा 1 किलो द्यायचं. पाणी एक 70 दिवसापासून ते 120 दिवसापर्यंत यांचे हे प्रोडक्ट वापरायचे.
बरोबर. खरं तर द्राक्ष शेतीमध्ये अतिशय महत्वाचं असतं की स्वतः शेतकऱ्यांनी या ठिकाणी राबलं पाहिजे.
स्वतः शेतकऱ्यांनी, रोजगारा जीवावर काय राहत नाही. स्वतः शेतकऱ्यांनी राबलं तरच काहीतरी राहत.
हाय, नाहीतर बांधावर
आणि जातीनं स्वतः लक्ष दिलं तरच कुठं काय चाललंय, काय झालंय, काय नाही कळत.
तुमचा कसा इथं दिनचर्या असायची द्राक्षामध्ये, म्हणजे किती दिवसात किती वेळा इथे यायचा, कसं तुमचं नियोजन असायचं?
कोण?
तुमचं वैयक्तिक नियोजन या बागेमध्ये?
आम्ही दररोजच इथं आहे. हा.
द्राक्षाचं उठले
द्राक्षे, द्राक्ष उठले की द्राक्षे शेती, बाकी आहे उद्योग, पण दिवसातून एक तरी किमान चक्कर असते.
संस्कारला पण काय ह्यातच घेताय शेतामध्येच?
हा, शाळा शिकत शिकत ज्याची सुट्टी असेल त्याची तेवढं बोलवायचं. ते मालाच्या वेळेसच असते, असं एरियावर नसतंय. थोडीशी माहिती पण होती त्यांना.
खरं तर विषयांतर थोडक्यात आपण करू, कारण मला ते पोरगा आबताना या भागामध्ये तुमच्या दिसलंय.
ह्या शेतीत काय आहे, काय हा.
पर तरुण पोरांनी वाटतं का आपल्या पोरांनी शेतीच केली पाहिजे, शेतामध्ये आलं पाहिजे किंवा आपल्यासोबत राबलं पाहिजे, वाटतं का कधी एक शेतकरी म्हणून?
असं तर नाहीच लय वाटत, कारण यावर्षी तेवढं तरी मिळालाय म्हणून काय दरवर्षी असं नाही.
हा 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 बरोबर.
असं आहे.
म्हणजे शेती तो धोक्याची अवघड आहे.
हा, अवघड आहे. जर तरच्या गोष्टी आहे. शेती म्हणजे काय असं फिक्स असेल तेवढं टाकलं. आता मी याला जवळजवळ 2.5 लाख रुपये खर्च केला.
हा हा हा
पण ही जर 40 रुपये दराने गेला असतं तर मग काय राहत होतं?
हा, मग पांघरून घ्यायची वेळ आली असती.
अशी लय बऱ्याच शेतकऱ्यांची कथा आहे. आता समजा थोडं जरी आभाळ आलं तर व्यापारी लगेच दर पाडते.
बरोबर. हा, त्यामुळे हे धोकादायक आहे.
आता गेल्या वर्षी माझा माल 55 रुपयाने मी विकला होता. थोडंसं आभाळ वारा कावदान आलं तर ते लगे 45 रुपये रेट आला. मग 10 रुपये कोणाच्या खिशातनं काढायचे?
हा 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 ही मोठी रिस्क आहे.
ही मोठी
बरं, सुरुवातीला आधी आपल्याला पैसे गुंतवावे लागणार आहे तिथं.
हा, जवळजवळ ते 2.5 ते 3 लाखापर्यंत खर्च होतो सगळा. ही खर्च छाटणी ते माल उतरेपर्यंत 2.5 लाखाला तर काहीच कमी पडत.
आता अंदाजे एकूण उत्पन्न किती नाही निघालं? किती टन आवरेज निघालं?
आता ह्या वर्षी टनेज जरा कमी आहे, पण गेल्या वर्षी टनेज चांगलं निघालं.
किती निघालं होतं?
सगळं 45 टन माल निघाला होता गेल्या वर्षी. माल कमी का लागला ह्याचं काय कारण कळू शकलं नाही.
बरं बरं, तरी पण अंदाजे किती टन निघेल?
अंदाजे तरी 35 टन पण निघाल.
35 टन आणि 65 रुपयाचा दर.
2 एकरामध्ये.
काय होतील एकूण पैसे?
65 रुपये. 22-23 लाख होते.
22-23 लाख होतील एकूण खर्च तर.
एकूण खर्च धरला तर एक 5 ते 6 लाख रुपये खर्च होईल सरासरी सगळा, काठी छाटणी हार्वेस्टिंग पर्यंत.
तरी पण 17-18 लाख रुपये शेतकऱ्या पदरात इथं.
17-18 लाख. तसं तर आम्ही 6 वर्षात ह्या द्राक्षाच्या जीवावर सगळं डेव्हलप झालं.
बरं, काय काय केलं डेव्हलप द्राक्षाच्यावर?
द्राक्षाच्या जीवावर जवळजवळ आतापर्यंत 3.5 एकर जमीन घेतली.
द्राक्षाच्यावरती?
द्राक्षाच्या जीवावरती बांधकाम झालं.
बर, म्हणजे द्राक्ष गावले तुम्हाला चांगलं.
होय, द्राक्षाचं दरवर्षी पैसे होते.
हा हा हा
पहिल्या वर्षाला एक एकराचा प्लॉट होता. त्यावेळेस सुरुवातीला 5 लाख रुपये झाले. दुसऱ्या वेळेस 9 लाख झाले.
बरोबर. हा.
तिसऱ्या वर्षी पुन्हा ही 2 एकर दोन्ही प्लॉट झाले, त्याच्यावर 14.5 लाख झाले. आणि चौथ्या वर्षी 22 लाख झाले.
हा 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 त्यामुळं मन रमते इथं.
हा, मन रमते म्हणजे त्याला आपदायची चिकाटी.
हा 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 संघर्ष आहे आणि सगळ्यात मोठा 6 वर्षाचा जुना अनुभव आता इथं.
6 वर्ष अनुभव. खरं तर तुम्हाला ही जी माल दिसतोय त्या धीरज कदम साहेबांच्या औषधाचा इतकं जोरात रिझल्ट आहेत, हे त्याच्या मागे त्यांचा जवळजवळ सिंहाचा वाटा आहे.
हा हा हा
ही त्यांची औषधं प्रत्येक शेतकऱ्याने वापरली पाहिजे.
बरोबर, कारण तुम्हाला
आणि बाकीचं तुम्ही 60-20, आता मी ह्याला 052 34 सोडले नाही, 60-20ची एकच बॅग दिली फुगवण आणि गोडीसाठी. त्या धीरज कदम साहेबाचं पोटॅश एक नंबर क्वालिटीचं आहे. त्यांचं मार्गदर्शन हे इतकं महत्वाचं आहे की आता मी जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाले त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही प्लॉट येतोय.
बर, 6 वर्ष त्यांच्या मार्गदर्शनाखाली चालू आहे.
6 वर्ष त्यांच्या मार्ग, फक्त त्यांचं सॉइल पोटॅश कार्बन जे आहे ते इतकं महत्वाचं काम करत आहे की त्याला बोलायचं काम नाही. त्याला जोडच नाही.
बर.
मी दुसरं ह्युमिक सोडलंच नाही आतापर्यंत.
हा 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 अतिशय महत्वाचं म्हणजे धीरज कदम यांच्या माध्यमातून यांनी बाग सक्सेस केले.
सक्सेस.
खरं तर शेतकरी मित्रांनो, शेतीमध्ये पैसा जर दिसत असताल तर या पाठीमागचा संघर्ष देखील बघणं अतिशय महत्वाचं आहे, कष्ट बघणं महत्वाचं आहे. आणि खरं तर अशा आबासाहेब गायकवाड सारख्या शेतकऱ्यांच्या पाठीमागं जर धीरज कदम यांच्यासारख्या जर सल्लागाराची सुद्धा साथ मिळाली तर अतिशय या द्राक्षेतून चांगलं पैसे होतील. जर द्राक्षेचं तुम्हाला जर सूक्ष्म नियोजन करता आलं, अगदी पाण्यापासून हार्वेस्टिंग पर्यंत तुम्हाला संपूर्ण नियोजन अगदी तंतोतंत करण्यात आलं तर या द्राक्षातून चांगलं पैसे होते. तर जर नियोजनच करता आलं नाही तर ही द्राक्षी तुम्हाला कर्जबाजारी केल्याशिवाय सुद्धा सोडणार नाही. त्याकरता तुम्ही एवढ्या धावपळीतून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल तुमचा आभार आहे आणि आजचा व्हिडिओ संपूया. धन्यवाद.